हा, एकदा एकदा. ए बघ, भैया म्हणतो वा वीर. हा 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 कर, हा हा कर, हा हा हा.
वीर हो का बिग लॅफ.
एकदा एकदा हा हा कर ना. इकडे बघ.
हो इकडे असं करून असं येते तुला वीर.
कुठलं काय बाई, काहीच नाही. बघा डोळा कुठे गेला डोळा बघू. बघा.
तेवढं लिमिट.
बघू इकडे एकदा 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 लास्ट आता. हा केले महत्वाचे फोटो. इकडे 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 बघते का, बघते का? एक एक एक, अजून एक, अजून एक. किती छान काढ देते का फोटो माझे पोरगा. इकडे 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 आता नुसतं ओव्हरलोडेड झालाय की.
होय की.
माहिती जिंकला.
वा, किती गिफ्ट झाले. ये बघू तिकडे बघ, वर बघ रे.
Oh my god.
अय.